मुरगुडच्या विजयानंतर प्रथमतःच भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील आपल्यासोबत आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची स्ट्रॅटजी काय होती, त्यांचा प्री प्लॅनिंग काय होता. नमस्कार साहेब, एकंदरीत काय वाटते आता ह्या विजयानंतर तुम्हाला?
मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचे 16 उमेदवार निवडून आलेले आहेत. खरं तर मुरगुडच्या जनतेनं, मुरगुडच्या मतदारांनी हा महायुतीच्या बाजूनं दिलेला जो काही कौल आहे, हा कौल निश्चितपणानं सुनियोजित कौल आहे. मुरगुडच्या जनतेचं आभार मानावं तेवढं थोडंच आहे. या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी मुरगुडच्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आता पाहायला गेलं तर संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये जे 4 ते 5 आता नगर परिषद होते त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुरगुडच्या नगरपालिकेसह माझ्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण, माझ्या जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण 5 नगरपालिकांच्या निवडणुका होत्या. यामध्ये चंदगड नगरपालिकेची निवडणूक आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी म्हणून आपण जिंकलेली आहे. आजरा नगरपालिकेची निवडणूक आपण ताराराणी आघाडीबरोबर युती करून लढवलेली होती, त्यामध्ये सुद्धा भाजप ताराराणी आघाडीचा विजय झालेला आहे. मुरगुडमध्ये भाजप शिवसेना युतीचा विजय झालेला आहे. दुर्दैवानं गडहिंग्लज आणि कागल या शहरामध्ये आमचे आलेले नाहीत, परंतु या 5पैकी किमान 3 ठिकाणी आमच्या विचाराचं भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि ताराराणी आघाडीचं बहुमत झाल्यामुळं यामध्ये चांगल्या पद्धतीचा विजय या जिल्ह्याच्या नेतृत्वानं, या जिल्ह्याच्या जनतेनं आम्हाला दिला आहे, असं मला या निमित्तानं म्हणावंसं वाटतं.
आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी तुमची स्ट्रॅटजी काही ठरलेली आहे?
आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आत्ताच्या नगरपालिकेच्या निवडणुका ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची विजयाची नांदी आहे, असं या निमित्तानं मला म्हणावंसं वाटतं. आता अलीकडच्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. नजीकच्या 4-2 दिवसामध्ये किंवा 8-10 दिवसामध्ये जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागतील. याही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना याच्याबरोबर महायुतीच्या घटक पक्षांना सगळ्यांना एकत्र करून आम्ही जिल्हा परिषदेची निवडणूक लढवू आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनवू, असा मला या निमित्तानं विश्वास वाटतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.